अंमली पदार्थ विरोधात समाजात जागरूकता निर्माण करून नशामुक्त भारत घडवण्यासाठी पालघर पोलिसांनी धडाकेबाज मोहीम हाती घेतली आहे. या अभियानाचा एक भाग म्हणून तेरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान संपूर्ण आठवडाभर विविध जनजागृती उपक्रम राबवण्यात आले. पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली व तलासरी पोलीस निरीक्षक अजय गोरड यांच्या पुढाकाराने राबवण्यात आलेल्या या मोहिमेत सर्व वयोगटांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. सुरुवातीला सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत संदेश पोहोचवण्यात आला. त्यानंतर जिल्हा परिषद व आश्रम शाळांमध्ये निबंध स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांमध्ये नशाविरोधी संदेश रुजवण्यात आला. यानंतर दीप अकॅडमी तलासरी येथे रनिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. तब्बल तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी यात धाव घेतली. सर्वांना जनजागृतीपर टी शर्ट वाटण्यात आले. तहसीलदार अमोल पाठक व पोलीस निरीक्षक अजय गोरड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून नशेमुक्त समाजाचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमात तहसीलदार अमोल पाठक, पोलीस निरीक्षक अजय गोरड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत देवरे, उपनिरीक्षक जयराम उमतोल, डहाणू विधानसभा प्रमुख सुनील इभाड, नगरसेवक सुहास सुरती, सहाय्यक फौजदार हिरामन खोटरे, दीप अकॅडमीचे सत्यवान बनगर, संचालक बापू बनगर तसेच पोलीस कर्मचारी, होमगार्ड आणि पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेतील विजेते विद्यार्थिनी मुली: प्रथम भूमिका मंडळ, द्वितीय उर्मिला बिरारी, तृतीय रोशनी भुरा. यामध्ये या स्पर्धेमध्ये मुलांमध्ये प्रथम अविनाश चुभले, द्वितीय प्रदीप मलावकर, तृतीय राकेश दांडेकर. सन्मानित पोलीस कर्मचारी सविता वाढिया, मधु सामरे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक पाटील यांनी केले. आदिवासींच्या पारंपरिक तारपा वाद्याच्या निनादासह कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मान्यवर आणि विद्यार्थ्यांनी ठेका धरत एक वेगळेच वातावरण रंगवले. तलासरी पोलीस स्टेशनने राबवलेली ही मोहीम केवळ एक औपचारिक उपक्रम न ठरता खऱ्या अर्थाने समाजाला नशामुक्तीच्या दिशेने प्रेरित करणारी ठरली आहे. पोलिसांच्या कडक निर्धार आणि जनतेचा उत्स्फूर्त सहभाग या मोहिमेला खरी ताकद मिळवत आहे. News police reporter Ashraf Khan, Talasari.
माननीय आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण तेरापासून ते आज शेवटचा सतरा तारखेपर्यंत वेगवेगळे उपक्रम आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राबवले. यामध्ये सुरुवातीला सोशल मीडिया माध्यमातून जनजागृती असेल, त्याचबरोबर गावागावात जाऊन लोकांमध्ये जागृती असेल, निबंध स्पर्धा असेल, प्रभात फेरी असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. आणि एक आपण अकॅडमीची एक शिस्तबद्ध सर्व आपण एक विद्यार्थी आहोत. आपणही भविष्यात भरतीसाठी शासनामध्ये येण्यासाठी प्रयत्न करत आहात, त्याच्यासाठी मनापासून आम्ही शुभेच्छा देतो. परंतु हे करत असताना आपली एक सामाजिक बांधिलकी जबाबदारी म्हणून आता सध्या आपण जर बघत असेल तर तरुणामध्ये नशेचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि आपल्याला आपला हा ट्रायबल भाग, आदिवासी भाग आहे, यातल्या तरुणांना या नशेपासून वाचवायचा आहे आणि त्यासाठी आपण एक दूत म्हणून काम करायचं आहे. सन्माननीय तहसीलदार सुद्धा वेळात वेळ काढून आज आपल्याला उपस्थित राहिलेले आहेत. आम्हाला एक संदेश द्यायचा आहे की प्रशासन आपल्या सोबत आहात, आपली सारखी टीम आमच्या सोबत आहे. आपल्या माध्यमातून आपण तरुणापर्यंत एक मेसेज पोहोचवायचा आहे की बाबा ड्रग्ज सेवन करू नका. बऱ्याचदा ह्या गोष्टी संगतीनं होत्या, सुरुवात होते संगतीनं, परंतु आयुष्य बर्बाद होतं. अशी बरीच उदाहरणं आहेत. खूप हुशार मुलं केवळ संगतीनं नशेच्या आहारी गेले आणि त्यांचं आयुष्य बर्बाद झालं. आपल्याला अशा तरुणांचं, ज्यांच्या भविष्य आपल्या भारताचं, महाराष्ट्राचं, आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं ज्यांच्या हातात आहे, त्या तरुणांना आपल्याला वाचवायचं आहे आणि वाचवण्यासाठी प्रशासन म्हणून आम्ही तयार आहोत. आणि आपण एक शासनाचे दूत म्हणून, भावी एक ऑफिसर किंवा स्टाफ म्हणून तुम्ही तयार आहात का? तर आपण सगळेजण सोबत एक टीम वर्कनं काम करू. आपल्या गावात गेल्यानंतर आपली एक माझी कळकळीची विनंती आहे, जे कोण ड्रग्स सेवन करत असेल, गांजा करत असेल, तरस असेल, एम डी असेल, अशा पद्धतीची वेगवेगळ्या आता मेडिकलमध्ये टॅबलेट सुद्धा मिळते नशेच्या, असा जो कोण करत असेल तर त्याला त्याचं मार्गदर्शन करा, त्याला परावृत्त करा. कोण असं विक्री करत असेल तर मी सगळ्यांना तुम्हाला जाहीर सांगतो की तुम्ही मला कधीही पोलीस स्टेशनला येऊन माहिती द्या साहेब की आमच्या भागामध्ये असा असा प्रकार चालू आहे, आमच्या शाळेच्या आसपास चालू आहे, आमच्या विद्यार्थी असे करत आहे, आपण त्यांच्यावर कडक कारवाई करू. परंतु हे अभियान आपल्याला आता आपण सुरुवात केलेलं आहे, भविष्यातही असे चांगले कार्यक्रम करून लोकांना, तरुणांना नशामुक्त करून आपलं नशामुक्त तलासरी झाल्यानंतर नशामुक्त पालघर आणि नशामुक्त महाराष्ट्र भारत होणार आहे. तर आपण सगळेजण सहकार्य करा. आपण सरांच्या मार्गदर्शनाखाली खूप कमी वेळात तुम्ही सगळेजण तयार झाला आणि आपण आता एक मॅरेथॉन स्पर्धा घेणार आहेत. आपण त्याच्यामधून तीन विजेते काढणार आहोत आणि त्यांना माननीय तहसीलदार सरांच्या हस्ते आपण.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.